नमस्कार, आज आपण पाहणार आहोत मजेशीर म्हणी कोडे. चला तर मग सुरुवात करूया. आता ह्या कोड्याचं निरीक्षण करा पाहू. अगदी सोपी म्हण आहे आणि प्रत्येक म्हण ओळखण्यासाठी तुम्हाला 10 सेकंदाचा कालावधी देण्यात आलेला आहे. चला तर मग सुरुवात करूया. अगदी सोपी म्हण होती ना, बोलाची कढी आणि बोलाचाच भात. ही अगदी सोपी म्हण आहे हा ओळखायला. चला तर मग पटकन ओळखा. अगदी बरोबर ओळखलीत, नाकापेक्षा मोती जड. आता या नवीन कोड्यातील म्हण ओळखा पाहू. अगदी सोपी आहे. बरोबर ओळखलीत, हलवायाच्या घरावर तुळशीपत्र. आता ही एक मजेशीर म्हण आहे. आतमधील पाकळ्यांमध्ये म्हणीची पहिली ओळ आणि बाहेरील पाकळ्यांमध्ये म्हणीची दुसरी ओळ आहे. ओळखा बरं लवकर. अगदी बरोबर ओळखलीत, वळले तर सूत नाहीतर वडावरचे भूत. तुम्ही ही म्हण ऐकलेली होती का? कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आता हे शेवटचे कोडे ओळखा पाहू. अतिशय सोपी म्हण आहे. अगदी बरोबर ओळखलीत, आईजीच्या जीवावर बाईजी उदार. तर तुम्हाला हे म्हणी कोडे कसे वाटले ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि किती म्हणी ओळखल्या तेही सांगा. धन्यवाद.